आमच्या नव्वदच्या पिढीचं मनोरंजन असू द्या नाहीतर कुठला बी त्या काळातला खेळ असू द्या, सगळं काही वेगळंच असायचं. शनिवारची अर्धी शाळा आणि रविवार तर पुरी सुट्टीच असायची. बाकीच्या दिवशी आपलं शाळा सुटली की अंधार पडेपर्यंत बॅट बॉल, लगोर, आबाधबी, सुरपाट्या, कबड्डी, जे ज्यावेळी वाटल तो खेळ खेळायचा. नाहीतर ज्या खेळाला सगळ्यांकडनं बहुमत मिळालं तो खेळ खेळायचा, हे फिक्स असायचं. सुट्टीच्या दिवशी तर उजाडल्यापासून खेळायला सुरुवात व्हायची. पार जेवायला जायचं पण ध्यानात राहायचं नाही. अगदी घरच्यांनी शंभर वेळा हाका मारून त्याला आलो आलो करून उत्तर दिलं आणि वेळ मारून नेली, पण आमचा खेळ कधी थांबायचा नाही, तो चालूच ठेवायचा. पण हाच सुट्टीच्या दिवशीचा खेळ थांबायचा म्हणा किंवा थांबवायला लागायचा म्हणा, तो संध्याकाळी चार वाजता, कदाचित चारच्या आधीच दहा मिनटं. ते पण का, तर दहा मिनटात हातपाय धुवायचं आणि बरोबर चारला फ्री राहायचं म्हणून. आणि फ्री का, तर यासाठी की चार वाजता टी व्हीला सह्याद्री चॅनेलवर मराठी पिक्चर लागायचा, तो बघायला. आणि त्याबीपेक्षा महत्त्वाचं कारण म्हणजे लक्षा आणि अशोक सराफ यांचा पिक्चर बघायचा म्हणून, सॉरी एन्जॉय करायचा म्हणून, हो की नाही? आणि हे असंच व्हायचं, क्वचितच कोणी हे नाकारू शकतं. घरी टी व्ही नसली तर ज्याच्याकडे असायची त्याच्या घरात सगळी झुंबड असायची. आत्ताच्या भाषेत सांगायचं झालं तर थिएटर खचाखच भरायचं, एकदम हाऊसफुल. आता यूट्यूबवर पंधरा सेकंदाची ॲड आली तरी कधी एकदा स्किप करतोय असं वाटतं, पण तेव्हा पाच पाच मिनिटाची जाहिरात बी त्या पिक्चरसाठी आनंदानं बघायचो. आजही सांगायचं कारण इतकंच की महानायक पद्मश्री अशोक सराफ यांचा वाढदिवस. अहो एक का दोन तर तब्बल चार दशकं आपल्या अभिनयानं आणि आपल्या कॉमेडीनं घराघरात हास्याचा आवाज खुलवणारा कमाल ताकदीचा अवलीय अभिनेता म्हणजे अशोक सराफ. मूळचे बेळगावचे असणाऱ्या अशोक सराफ यांचा जन्म मुंबईतला, दक्षिण मुंबईतल्या चिखलवाडी या भागात त्यांचं बालपण गेलं. त्यांचं शिक्षण मुंबईतल्या डी जी टी विद्यालयात झालं. सुरुवातीपासूनच नाटकाची अतिशय आवड असलेल्या अशोक सराफ यांनी वयाच्या अठराव्या वर्षी शिरवाडकरांच्या ययाती आणि देवयानी या नाटकामध्ये विदूषकाची भूमिका केली आणि व्यावसायिक रंगभूमीवर प्रवेश केला. काही संगीत नाटकात पण त्यांनी भूमिका केल्या. ही सगळं सुरू असतानाच ते बँकेत नोकरीला बी लागले, पण तिथं काय त्यांचं मन लागेना आणि त्यांनी आपला मोर्चा परत सिनेमाकडे वळवला. त्यानंतर अशोक सराफ यांनी मागं वळून कधी बघितलंच नाही. हिंदीत पण आपलं नाणं खणखणीत वाजवत अशोक सराफ यांनी आपलं नाव मराठी माणसाच्या हृदयात जे कोरलं ते अजूनपर्यंत तसंच आहे.
अख्खं घर एकत्र बसवायचं आणि आपल्या अभिनयातून हसवायचं आणि हसवता हसवता डोळ्याच्या पापण्या ओल्या करायची ताकद अशोक सराफ या माणसाकडे. आणि ती ताकद आपण अनुभवली पण आहे आणि ती ताकद आपण अनुभवली पण आहे. अजून बी आठवतं, रविवारी त्यांचा पिक्चर झाला की तो संपल्यापासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेत जाईपर्यंत त्यांचं डायलॉग, पिक्चरमधलं किस्से ह्याच्यात चर्चा असायच्या. बघितलेला पिक्चर बी परत बघितला तरी तो तसाच ताजातवाना वाटायचा, तो अशोक सराफ यांच्यामुळं. त्यांच्या पिक्चरमधले डायलॉग तर विशेष नाही एवढे हिट असायचे. त्यात मग तो हा माझा बायको पार्वती असो किंवा सौदामिनी आधी कुंकू लाव असो, अजून पण तेवढंच पॉवरफुल वाटतं. त्यांच्या एपिक डायलॉगची लिस्ट काढली तर भली मोठी लिस्ट निघू शकते इतकी आहे आणि ती सगळी हिटच आहे. नुसते डायलॉगच नाही तर त्यांच्या पिक्चरमधली गाणी आणि त्यांच्या डान्स स्टेप तर सुपरहिटच. आत्ता बी इतक्या वर्षानंतर त्यांच्या डान्सच्या स्टेपवर आत्ताची नवीन गाणी टाकून मीम्स केल्या जात आहेत. तिथं बी त्या माध्यमातनं अशोक सराफ हे नाव हसूच देऊन जातं. बोलावं तितकं कमी आहे, सांगाव्या तितक्या आठवणी आहेत त्यांच्या पिक्चरमधल्या. ज्या काळात आमच्यासाठी आमचा सुपरस्टार, आमचं मनोरंजन, घरात हसू पसरवणारे तुम्हीच असायचा. एवढंच काय, माफ करा पण लहान असून पण आम्ही जसं काही तुम्ही आमचं खास दोस्त असल्यासारखं आम्ही सहज बोलून जायचो, अशोक सराफचा पिक्चर लागलाय. मनोरंजनात अशोक सराफ यांचा वाटा असामान्य आहे. आपल्या चित्रपट कारकिर्दीत जवळपास अडीचशेहून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. अगदी विनोदी भूमिकांपासून ते खलनायकी भूमिकापर्यंत सगळ्या साकारल्या. अशा या अष्टपैलू अभिनय संपन्न श्री अशोक सराफ सर यांना बोल बिंदासच्या या विशेष भागातून वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.